हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना रविवार आहे, तर आज ना मी मच्छी बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये ना रानभाजी टाकणार आहे, ती म्हणजे डिने. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते ती भाजी कशी असते ती. तर आता ना आपण ना आमच्या शेतात आलोय आणि तुम्हाला माहीतच असणार माझं शेत हे जंगलातच आहे. तर ती रानभाजी ना इकडं आहे, तर मम्मी गेले पुढे, तर चला तर मी तुम्हाला दाखवते रानभाजी ती. तर हे बघा इथं हे हे डिण्याचे झाड आहे आणि हे आपल्याला घ्यायची ही भाजी. तर इथं आहेत दोन तीन असे आलेत रोपं. तर ही रानभाजी असते ना, ही जंगलामध्ये असते आणि आमचं म्हणजे हे शेत आहे ना, हे ठाण्यामध्ये आहे. ठाणे शहर आहे ना, तिकडे हे जंगल आहे आणि तिकडे आमची शेती आहे. तर या रानभाज्या ना आमच्या शेतामध्ये भरपूर आहेत, खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. तर आज ना ही डिण्याची भाजी बनवणार आहे. तर हे आता मम्मी तोडणार आहे. तर हे बघा असे ह्याचे ना देठच घ्यायचे, पाला काढून टाकायचा आहे. तर असे कवळे कवळे घ्यायचे. तर आता ना इकडे पण आहे, हे बघा इथं. तर ना ही भाजी मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर या इकडे मी तुम्हाला झाड दाखवते. कुठलची मम्मी तोडणार आहे? इकडं आहे. तर हे बघा इथं आहे. तर तुम्हाला हे झाड मी जवळून पण दाखवते. हे बघा, आणि याला पाला ना खूप मोठा येतो. हे बघा, याच्यावर आपण जेवू पण शकतो या पानांवर. तर आता हे ना मम्मी तोडते. हे बघा असं रोप उगले. आणि हे आहेत ना, हे कवळेच घ्यायचे असतात, म्हणजे एकदम जून झालेले असतात ना ते नाही. तर आता अजून मम्मी तोडते इकडे. तर इकडे ना खूप मोठे मोठे झाले. ते बघा तिकडे पण एक दोन आहे. तर आता हे ना डिने मी भाजीपुरती घेतलेत आणि ही रानभाजी तुमच्याकडे मिळते का, तर तुम्ही ना आम्हाला कमेंट करून सांगा मिळत असेल तर. तर आता आपण जाऊ याची भाजी बनवायला.
तर आता ना ही भाजी आणले आणि हे आहे आमचं शेतावरचं घर. तर आता ही भाजी ना साफ करूया. तर आता ना हे मम्मी ना हे डिने सोलून घेते, तुम्हाला मी दाखवते कसे सोलायचे ते. तर त्याचे ना दोरे काढून घ्यायचे आणि त्याचा मधलाच भाग घ्यायचा आहे, कवळा कवळा. हे असे तुकडे करून घ्यायचे, दोन भाग करू आणि याचे ना असे दोन भाग करायचे असे, म्हणजे लवकर शिजतील. तर आता मी पण सोलते डिने. त्याचे ना असे धागे काढायचे, म्हणजे असं पटकन निघतात. आणि असे तुकडे करून घेते छोटे छोटे. तर आता असेच ना हे डिने आम्ही सोलून घेतो सगळे. तर आता झाले साफ करून. तर आता ना याचे मी दोन तुकडे करून घेते असे. तर आता हे डिने ना मी सगळे कापून घेतलेत, दोन भाग करून घेतलेत. तर आता आपण जाऊया हे धुवायला. तर आता हे डिने ना मी धुवून घेते. तर झालेत आता हे डिने धुवून. आणि इथं ना मी ही बांगडा मच्छी घेतले, तर ही पण मी धुवून घेते.
चांगले असे धुवून घेते मी. तर आता झाले मच्छी पण धुवून. तर ना मी कढईत पाणी ओतून घेतले. तर आता कढई चुलीवर ठेवून घेते मी. आणि हे डिने आहेत ना, हे मी कढईत घालते. आणि हे ना आता शिजवून घेणार आहे डिने. तर आता डिने ना मी शिजवून घेतलेत वीस मिनिटं. तर आता मी काढून घेते प्लेटात. तर आता मी काढून घेतले डिने. आणि हे पाणी आहे ना, हे मी फेकून देणार आहे, कारण की हे ना चिकट आहे पाणी. तर आता मी भाजी बनवते. तर आता मी तेल घालून घेते कढईत. तर इथे ना मी घरून वाटण करून आणले, कांदा, खोबरा, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक लसूण. तर हे सगळं मिक्सरला ना बारीक केले वाटण. तर आता तेल पण गरम झाले. तर आता मी तेलात घालते वाटण. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता मी मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये मी लाल मसाला घालते अडीच चम्मच, थोडीशी हळद, गरम मसाला एक चम्मच आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. मसाला ना मी दोन मिनिटं परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर आता मसाला परतून घेतलाय मी, तेल पण सुटलंय. तर आता हे मी डिने घालते, मिक्स करून घेते मी डिने. तर आता मिक्स करून घेतले मी. आता पाणी घालते मी.
तर अजून मी एक ग्लास पाणी घालते. तर मी दोन ग्लास पाणी घातले. तर आता मिक्स करून घेते. आणि इथं बांगडा मच्छी आहे ती पण घालून घेते मी भाजीत. तर डब्यामधलं पण घालते मी पाणी वाटणाचं. आणि आता भाजी ना मी दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता भाजी शिजले. तर याच्यामध्ये ना आता इथं मी सुकवलेल्या आंब्याची आंबोशी घालणार आहे. तर आता मी मिक्स करून घेते आणि फक्त दोन मिनिटं मी शिजवून घेणार आहे भाजी. तर आता भाजी झाले. तर आता मी खाली उतरवून घेते. तर इथे ना मी जेवण वाढले सगळ्यांसाठी. तर आता मी भाजी वाढून घेते आणि मस्त अशी भाजी झाली. तर मी आता ना जेवण वाढून घेते आणि चपाती पण वाढून घेते. झालं आता जेवण वाढून सगळ्यांसाठी. धन्यवाद. तर आता ना आम्ही सगळे जेवून घेतोय. तर आता मी तुम्हाला सांगते भाजी कशी झाली ती. आणि डिने पण शिजलेत आणि खूप मस्त भाजी झाली, छान लागते. आणि ही डिण्याची भाजी असते ना, ही वल्ल्या मच्छीत कुठल्या पण मच्छीमध्ये घातली ना तरी खूप मस्त लागते ही भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.